Welcome to Shital's corner. Hello friends, Sheetal's कॉर्नरमध्ये आपलं स्वागत आहे. प्रथमतः आपल्याला भोगीच्या व संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. आज आपण बनवणार आहोत bhogi स्पेशल मिक्स भोगीची भाजी. तर भोगीची भाजी व बाजरीची भाकरी, राळ्याचा भात कसा बनवायचा याची रेसिपी पाहणार आहोत. मेथीची भाजी, चाकवतची भाजी, शेवगा, टोमॅटो, कांद्याची पात, लसणाची पात, फ्लॉवर, घेवडा, एक वांग चिरून घेतलेले आहे, बिबा, त्याचबरोबर इकडे भिजवलेले शेंगदाणे व त्याचबरोबर पावटा, वाटाणा, हरभरा व पापडी शेंग, त्याचबरोबर चवळीही घेतलेली आहे. अशा प्रकारे सगळ्या भाज्या घेतलेल्या आहेत व त्या एकत्र करून छानपैकी धुवून त्या पाण्यामध्ये ठेवलेल्या आहेत. इतक्या भाज्या मी घेतलेल्या आहेत. तुम्हाला अजून वेगवेगळ्या भाज्या घ्यायच्या असतील तर तुम्ही घेऊ शकता. या सर्व भाज्या छानपैकी चिरून धुवून घ्यायच्या आहेत. इथे गाजरही एक घेतलेले आहे. भोगीच्या दिवशी राळ्याचा भात खाल्ला जातो. त्यासाठी ज्या पद्धतीने आपण तांदूळ, साधे तांदूळ धुवून शिजवतो त्या पद्धतीनेच हेही शिजवून घ्यायचं आहे. आता भोगीसाठी मसाला तयार करून घेणार आहोत. 4-5 लसणाच्या पाकळ्या, अर्धा कांदा, आलं, खोबरं, कढीपत्त्याची पानं, कोथिंबीर, पुदिना इत्यादी टाकून एक चमचा गरम मसाला यामध्ये टाकायचा आहे व छानपैकी बारीक करून घ्यायचा आहे. इकडे तीळ थोडे 2-3 चमचे तीळ तव्यावर गरम करून तेही छानपैकी त्याची पावडर बनवून घ्यायची आहे. अशा प्रकारे तिळाची व मसाला करून घेतलेला आहे. आता आपण फोडणी करून घेणार आहोत. इथे 3 पळी तेल घेतलेले आहे. या ठिकाणी एक दालचिनीचा तुकडा टाकायचा आहे, एक लवंग, जिरं मोहरी व साधा कांदा व पातीचा कांदाही यामध्ये टाकायचा आहे. कांदा लालसर होईपर्यंत छानपैकी परतून घ्यायचा आहे. कांदा छान भाजल्यानंतर आता यामध्ये आपण करून घेतलेला मसाला यामध्ये टाकणार आहोत. तोही छानपैकी तेल सुटेपर्यंत परतून घेणार आहोत. आणि तीळ जे आपण भाजून पावडर बनवलेली आहे तेही छानपैकी टाकून आपण तेल सुटेपर्यंत परतून घेणार आहोत. अर्धा चमचा हळद टाकणार आहोत व तीही छानपैकी हलवून घेणार आहोत. चवीनुसार चटणी टाकायची आहे व तीही तेल सुटेपर्यंत परतून घ्यायची आहे. हा मसाला छानपैकी भाजून झाल्यानंतर आपण कांद्याची पात, त्याचबरोबर टोमॅटो, थोडंसं पाणी टाकायचं आहे व त्यामध्ये आपण चिरून घेतलेल्या सगळ्या भाज्या एक एक करून टाकायच्या आहेत व त्याही छानपैकी परतून घ्यायच्या आहेत. चवीनुसार मीठही टाकायचं आहे. घेवड्याची शेंग, सगळ्या भाज्या यामध्ये अगदी व्यवस्थित टाकायच्या आहेत. एक एक करून सगळ्या भाज्या टाकायच्या आहेत. आता फळभाज्या व पावटा, घेवडा, वाटाणा, हरभरा यासारख्या सगळ्या भाज्या टाकून त्याही छानपैकी परतून घेऊन व आपल्याला किती घट्ट पातळ हवं आहे त्या पद्धतीने पाणी टाकून घ्यायचं आहे. प्रथम गॅसची फ्लेम मोठी करून उकळी करून घ्यायची आहे. अशी उकळी छानपैकी आल्यामुळे मिळून येण्यास मदत होते. आता गॅस बारीक करून ते छानपैकी शिजवून घ्यायचे आहे. इकडे बाजरीची bhakri बनवून घ्यायची आहे. बाजरीचे पीठ छानपैकी चाळून घ्यायचे आहे व त्यात चवीनुसार मीठ टाकायचे आहे व पाणी टाकून एकदम मळून घ्यायचे आहे. बाजरीची bhakri खायला खूप छान लागते आणि भोगीच्या भाजीबरोबर तर खूपच छान, आणि ते आवर्जून ती भोगीच्या दिवशी केली जाते. आता ही bhakri छानपैकी थापून घ्यायची आहे. त्याला थोडंसं तीळ टाकायचं आहे व ती थापायची आहे. अगदी एकसारखी छान गोल अशी bhakri आपली थापून झालेली आहे. ती आता bhakri छानपैकी शेकून घ्यायची आहे. तवा आपला छानपैकी तापलेला आहे. आता गॅस मोठा करून ही bhakri छानपैकी भाजून घ्यायची आहे. भाकरीची वरची बाजूला पाणी लावून ती उलटायची आहे व ती खालच्या बाजूनही छानपैकी भाजून घ्यायची आहे. ज्वारीच्या भाकरीसारखीच ही bhakri छान थापून घ्यायची आहे व ती आता भाजूनही घ्यायची आहे छानपैकी.
तवा काढून आता डायरेक्ट गॅसवर ही भाकरी भाजून घ्यायची आहे. पहा, खूप छान अशी भाकरी आपली तयार झालेली आहे. अशा प्रकारे बाकीच्याही भाकरी करून घ्यायच्या आहेत व त्या सर्व करायच्या आहेत. प्रथम आपली भोगीची भाजी शिजलेली आहे का ते पाहायचे आहे. आता पहा, ही भाजी आपली छानपैकी तयार झालेली आहे. तर आता ही भाजी गॅस बंद करून सर्व करायची आहे. तीळ लावलेली बाजरीची भाकरी व भोगीची भाजी ही आपली तयार झालेली आहे. भोगीच्या भाजीबरोबर ही बाजरीची भाकरी खूप छान लागते. चुरून जर खाल्ली तर खूपच छान टेस्टी अशी लागते. याबरोबर लिंबू उत्तम लागतं. तर अशा प्रकारे ही आपली भोगीची भाजी व तीळ लावून केलेली बाजरीची भाकरी व राळ्याचा भात तयार आहे. तर कशी वाटली ही रेसिपी नक्की कमेंट करून सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. भेटू अशाच नवनवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत thank you, bye.